नमस्कार, warekar kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार बटाट्याचे कटलेट. त्यासाठी आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. हे बटाटे मी साली काढून घेतले आणि ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत चांगले. आपल्याला उकळण्यासाठी मी कुकरमध्ये ठेवलं आहे. कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या लावायच्या आपल्याला.
हा कर.
4 ते 5 शिट्ट्यामध्ये आपले बटाटे चांगले उकळून मिळतील.
हम्म.
हे बटाटे चांगले उकळले, हे मी स्मॅश करून घेते. त्याच्यामध्ये मी टोस्टची पावडर केली आहे. त्याच्यामध्ये बेसन,
ते कट करा थोडंसं.
तांदळाचं पीठ, लाल तिखट, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, सफेद तीळ, आलं लसूण पेस्ट, ओवा आणि चवीनुसार मीठ.
तर हे करा,
हे आपण चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
घ्या, बंद करा.
हम्म.
हे सगळं मिश्रण एकत्र करायचं, एकजीव करून घ्यायचं आपल्याला. हे आपल्या सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्यालाही करू शकतो.
ठेवू.
पाहुणे आले तरी आपण करू शकतो. ह्याच्यामध्ये मी शेजवान चटणी टाकली थोडीशी. हे आपले कटलेटचे तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा करून घ्या. मी हा आकार जरा चप्पट केला आहे, तुम्ही गोलही करू शकतो. हे आपल्याला तळून घ्यायचे मंद आगीवर.
काढून आणि दाखवायला
हे आपले झालेत लालसर तयार.
ते डाळीच्या ह्याच्यात काढायला पाहिजे, म्हणजे ते असे टाकून.
पाहुणे आले की घाई होते, काय बनवायचं हा विचार असतो, त्यासाठी हे उत्तम. हे आपले झालेत cutlet तयार. हे आपण तुम्ही कुठं चटणीबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस बरोबरही खाऊ शकतो. असे हे आपले कटलेट तयार खाण्यासाठी तयार झाले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.